आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लेडी सिंगम श्रीमती रुपाली उबाळे यांची वाळू माफियावर धडक कारवाई. कारवाईत 5,04,000च्या अवैध वाळूचा मुद्देमाल केलाय जप्त. सांगोला शहरालगत असणाऱ्या कोपटे वस्ती येथे अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अनेक तक्रारी सांगोला पोलीस स्टेशनला येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी खातरजमा करण्यासाठी PSI Rupali Ubale, police constable Ganesh Kulkarni, चालक police constable Sambhaji Kashid, home guard Zadbuke यांच्या टीमला कारवाईचे आदेश दिलेत. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या आदेशान्वये वरील पोलीस अधिकारी कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की कोपटे वस्ती येथील मान नदी पात्रातून एक ट्रॅक्टर अवैध वाळू उपसा करून विक्रीसाठी लक्ष्मी दहिवडी रोडकडे येत आहे. लागलीच खबऱ्याने दिलेल्या माहितीनुसार कोपटे वस्ती ते जुना दहिवडी रोडवर सापळा लावला असता समोरून एक ट्रॅक्टर येताना दिसला. समोर पोलीस आल्याची चाहूल लागताच ट्रॅक्टर डाळिंबीच्या बागेत घातला व ट्रॅक्टर सोडून अंधाराचा फायदा घेऊन वाळू माफिया पळून गेलेत. त्या ट्रॅक्टरच्या पाठीमागील हौदात पाहिले असता 4,000ची अवैध वाळू तर 5 लाखाचा ट्रॅक्टर असा 5,04,000चा अवैध वाळूचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून सांगोला पोलीस स्टेशनला हजर केलाय. त्यामुळे वाळू माफियाचे धाबे दणाणलेत. सदरची कामगिरी SP Shirish Sardeshpande, DYSP Vikrant Gaikwad, police निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली lady Singham PSI Rupali Ubale, police constable Ganesh Kulkarni, police constable Sambhaji Kashid, home guard Zadbuke यांनी ही कारवाई केल्यामुळे त्यांचे नदीकाठच्या शेतकऱ्यातून कौतुक केलं जात आहे. Shubham Aivale, TV 7 news, Sangola.